श्री तीर्थक्षेत्र आळंदी देवाची येथे जातीय सलोखा जपत रमजान ईद उत्साहात साजरी करण्यात आली. आळंदीकर ग्रामस्थ नेहमी आळंदीमध्ये जातीय सलोखा जपण्याचं कार्य करत असतात. त्याच अनुषंगानं रमजान ईद निमित्त इफ्तार पार्टीचं आयोजन करणं तसेच मुस्लिम बांधवांच्या सणांमध्ये सहभागी होत शुभेच्छा देणं यांसारखं कार्य करत असतात. आळंदीकर नागरिक आणि मित्रपरिवार यांच्या संयुक्त सहकार्यानं रमजान ईदचा उत्साह आळंदीमध्ये पाहायला मिळाला. मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाजानं आळंदीच्या मशीदमध्ये नमाज पठण करत धार्मिक कार्य पार पाडले आणि संध्याकाळी प्रत्येकाच्या घरामध्ये जिव्हाळ्याच्या मित्रपरिवाराला निमंत्रण देत शिरकुर्म्याचा आस्वाद घेण्यासाठी निमंत्रित केलंय.
सुमारे महिन्याभराच्या कडक उपवासानंतर येणारी ईद म्हणजे रमजान ईद. मुस्लिम समाजामध्ये या ईदला खूप महत्त्व असतं आणि या ईदेला त्यागाची भूमिका म्हणून पाहिलं जातं. आपल्याबरोबर आळंदीतील मुस्लिम समाजाचे युवक कार्यकर्ते आहेत, आपण त्यांना विचारूयात. ईदचा उत्साह मोठ्या प्रमाणामध्ये आळंदी शहरामध्ये आहे, आपण ईद साजरी करत आहात. सुमारे महिन्याभराच्या कडक उपवासानंतर येणारी ही ईद, याचं महत्त्व मुस्लिम समाजामध्ये खूप मोठं असतं. आपण काय सांगाल आणि कशा शुभेच्छा आपण समाजासाठी द्याल?
आपण पाहता की मागील एक महिन्यापासून पवित्र अशा रमजान महिन्याचे उपवास समस्त समाज, सगळा समाज हा धरत असतो आणि कडक असा सगळ्या त्यांच्या काही ज्या अटी शर्ती आहेत समाजाच्या, त्यानुसार त्याचं पालन होतं आणि त्यानुसार हा उपवासाचा महिना आज म्हणजे काल पूर्ण झालेला आहे आणि आज पवित्र असे रमजान ईदला चा उत्साह आपण देशभरात पाहतोय आणि चांगल्या प्रकारे शांततेत आणि प्रेमाने एक सलोख्याचं वातावरण आपल्या आळंदीमध्ये आपण पाहतोय की सगळ्या समाजाचे व्यक्ती असतील. आता आपण पाहू शक आता काही वेळापूर्वी आळंदीतील सगळे नगरसेवक असतील, सगळ्या समाजाचे काही प्रमुख नेते होते, कार्यकर्ते होते, ज्यांनी आपल्या मुस्लिम समाजाच्या बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थिती दाखवली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. तसेच आळंदी प्रशासन असेल, नगरपालिका असेल, म्हणजे सगळ्या प्रा प्रशासकीय यंत्रणा आज आपल्याला समाजाला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झाले होते. मी त्या सर्वांनाही पवित्र अशा रमजान ईदच्या शुभेच्छा देतो.
तीर्थक्षेत्र आळंदीमध्ये नेहमीच सलोख्याचं वातावरण राहिलेलं आहे. हिंदू मुस्लिम भेद हा कधीही मानला गेला नाही आणि याची वेळोवेळी प्रचिती येत असते, त्याबद्दल आपण काय सांगाल?
याचं एक मी तुम्हाला कार म्हणजे एक सलोख्याचं वातावरण असल्याचं एक कारण देतो की काही आपण संत ज्ञानेश्वर महाराजांच्या संस्थेची एक घटना आहे, त्या घटनेत आपल्या समाजाचा उल्लेख आहे, समाजाच्या एका कुटुंबाचा उल्लेख आहे. म्हणजे याच्यातून आपण समजू शकतो की एक या संतांनीच एक सलोख्याचा आणि एकत्रित राहण्याचा एक संदेश म्हणजे काही त्यांच्या काळात दिलेला आहे आणि तोच आपण आज पुढे चालवतोय. जसं की वारी असतील किंवा आपले जे मुस्लिम समाजाचे सण असतील, यात आपण सगळे दोन्ही समाजाचे म्हणजे इतर समाजाचे लोक, जसे आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती होती, त्यातही आपण पाहतो की सगळे समाज एकत्र येऊन हे सगळे सण उत्सव साजरे करतात. तर असाच सलोखा आणि हेच वातावरण सदैव राहावं हीच आमची देवाचरणी प्रार्थना आहे.
ॲडव्होकेट सोहेल भाई, आपण सकाळपासून या ठिकाणी आहात. मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ईदची नमाज पठण करण्यासाठी आला. लहान थोर सर्व एकत्र येऊन या ठिकाणी ईद पठण करतात. आपण काय सांगाल, आपल्याला किती आनंद वाटतोय, कशा प्रकारचं वातावरण आहे?
अ, या ठिकाणी मुस्लिम समाज खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि आणि यंदा खूपच छान रमजान ईद साजरी करण्यात आली आणि या यापुढील मी सर्व रम रमजानच्या मुस्लिम बांधवांना आणि तसेच हिंदू बांधवांना सर्वांना रमजान ईदच्या शुभेच्छा देतो.
आळंदीतील तरुण युवक, तडफदार युवक आहेत, ते समाजासाठी झटताना आपल्याला दिसून येतात आणि रमजान ईद ही मोठ्या प्रमाणात उत्साहात झाली. त्याचबरोबर जातीय सलोखाही पाळला जावा आणि माऊलींच्या या आळंदीमध्ये पूर्वीपासून जशी हिंदू मुस्लिम ऐक्य आहे तेही जोपासण्याचं काम.
न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, आज चोवीस तास, आळंदी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.